कोकण म्हणजे स्वर्ग हे उगाच नाही म्हणत. आम्ही स्वतः पाहिलं आणि समजलं की काही सौंदर्य शब्दात नाही, ते फक्त अनुभवता येतात. इथली माती लालसर नाही, ती जिवंत वाटते. पावलाखाली नाही, ती हृदयात साठवावी अशी वाटते. पावसात भिजताना मातीचा सुगंध इथे काहीतरी वेगळंच सांगतो, जसं निसर्ग आपल्याशी हळूच काहीतरी बोलत आहे. इथल्या झाडांची सावली थंड नाही, ती शांत आहे. जणू त्यांनीही खूप पाहिलंय. उन्हाळा, वादळ आणि माणसांचे बदलते चेहरे. समुद्र इथे तो फक्त किनारा नाही. कधी तो लाटांमध्ये हसतो, कधी किनाऱ्यांवर दमतो आणि कधी पूर्ण शांत राहतो, अगदी आपल्या आतल्यासारखं. कोकणात वेळ थांबतही नाही, पण त्याची घाईसुद्धा नसते. इथे काळ हळू चालतो आणि आठवणी खोल राहून जातात. गावं जरी लहान असली तरी मन मोठं असतं. कोकण शिकवतं शांत राहणं ही पण एक कला आहे, जिथं बोलणं कमी आणि समजणं जास्त असतं. कोकणाचं सौंदर्य कॅमेऱ्यात बंद होत नाही, कारण इथलं खरं रूप फक्त त्यांनाच दिसतं जे पाहणं थांबून भिजणं शिकतात. इथलं आभाळ नुसतं निळं नसतं, ते कधी समुद्रासारखं पसरतं तर कधी डोंगरामध्ये लपून बसतं, जसं काही त्या क्षणाला गुप्त ठेवायचं असतं. इथल्या रस्त्यावर दिग्दर्शक बोर्ड कमी आहेत, पण वाटा आहेत ज्या थेट मनाकडे जातात. जसं चालत राहिलं की कोकण तुम्हाला कुठेतरी आतून शोधून काढेल. कोकण म्हणजे एक गोड पुस्तक आहे. तुम्ही पहिल्या पानावर आहात आणि दर वळणावर नवीन कथांचं दार उघडतं. कधी निसर्ग, कधी लोक, कधी स्वतःचीच ओळख. इथल्या पाण्यात क्षण साठतात. तुम्ही हातात पाणी घेतलं तर ते फक्त थंड नाही वाटत, ते आपल्याला आपल्यासारखं वाटतं.
कोकण सोडताना वाटतं आपण काहीतरी मागे सोडतोय, पण खरं तर कोकण आपल्यात काहीतरी कायमचं सोडून जातं.